नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
मारोड, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेचा डिजिटल शाळा म्हणून जिल्ह्यातून तिसऱ्या क्रमांकावर आहे. मात्र मारोड इथल्या जिल्हा परिषद शाळेवर एकही शिक्षक नसल्याने बहुजन वर्गातील विद्यार्थ्यांचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. शिक्षण समितीचे अध्यक्ष व गावातील पालक वर्गांनी शिक्षण अधिकारी संग्रामपूर यांच्याकडे चार वर्षांपासून वारंवार शिक्षकांची मागणी करून सुद्धा एकही शिक्षक मिळत नसल्याने एक जून दोन हजार चोवीस रोजी शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनात मुलांची शाळा भरवण्यात आली आहे. यावेळी स्वाभिमानी संघटनेचे प्रशांत डिक्कर येथे दहा वाजल्यापासून तळ ठोकून बसले होते. मात्र एकही अधिकारी हजर नसल्याने नागरिक संतप्त झाले होते. यावेळी काँग्रेस नेत्या स्वातीताई वाकेकर, काँग्रेस पक्षाचे तालुका कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र वानखडे इत्यादी उपस्थित होते. गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर, बुलढाणा.
सर, आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि तालुक्यामध्ये बऱ्याचशा शाळांवरती शिक्षकाची कमतरता आहे. त्या ठिकाणी त्या, त्या कारणामुळे आज मारोळ या ठिकाणचे जे विद्यार्थी आहेत यांनी जी शाळा शिक्षण विभागामध्ये जे भरवल्या गेली यावरती आपण काय सांगाल?
अ, संग्रामपूर पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या जिल्हा परिषदच्या शाळेत अ, एकूण ऐंशी शिक्षक अ, प- शिक्षकांचे पद रिक्त आहेत आणि शासन आता आजचा शाळेचा पहिला दिवस वास्तविक पाहता जिल्हा परिषदल्या अ, परिषदेमध्ये मध्ये प- वर्ग एक मध्ये अ, प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महिन्यापासून प्रक्रिया सुरू होते. त्यांचे आधार कार्ड लिंक करणे, अ, त्यांना शाळेमध्ये अ, शाळेत त्यांच्या प्रवेशासाठी ग- घरोघरी जाऊन त्यांची अ, अ, प्रवेश अ, प्रवेश नोंदणी करणे अशा पद्धतीचा कार्यक्रम सुरू होता. पण मागील काळामध्ये शासनाचं धोरण जे प्राथमिक शाळा बंद करण्याचं आहे, तशाच पद्धतीच्या त्या पावलावर पाऊल हे सरकार टाकत आहे का अशी शंका या ठिकाणी निर्माण होत आहे. कारण अ, हे चिमुकले पोरं की जे गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, अ, शेतमजुरांचे मुलं आहेत, हे महागड्या शाळेमध्ये श- अ, शिक्षण घेऊ शकत नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये अ, आज पहिल्या दिवशी त्यांनी कोणाकडे जायचं, पालकांनी शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना अ, कोणाच्या भरोश्यावर न्यावं, ह्या हा एक या ठिकाणी प्रश्न उपस्थित झालेला आहे. आम्ही शासनाला एक अ, विनंती करतो की चिमुकल्या चिमुकल्यांच्या भविष्याबद्दल आपण खेळ करू नये आणि संग्रामपूर पंचायत समिती अंतर्गत ज्या काही मारोडसारख्या शाळा असतील की जिथे शिक्षक कमी आहेत तिथं त्वरित शिक्षक देण्यात यावे, अन्यथा आम्ही जिल्हा परिषदमध्ये शाळा भरवू अशी आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने अ, सांगू इच्छितो. आणि जर अ, शासन या अशा पद्धतीनं शाळा ब- बंद करण्याचा जर डाव जर अ, करत असेल तर निश्चितच आम्ही अ, शासना अ, विद्यार्थ्यांसाठी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर या ठिकाणी आम्हाला दुःख वाटते, दुर्दैव आहे की आदिवासी संग्रामपूर तालुक्यामध्ये मारोळ गावामध्ये एक ते चार वर्गापर्यंत शाळा आहे आणि अक्षरशः त्या ठिकाणी गेल्या चार वर्षापासून शिक्षक नाही आहे आणि म्हणून आमच्या शाळेला कायमस्वरूपी शिक्षक मिळावा यासाठी या सर्व विद्यार्थी गावचे शिक्षण समितीचे अध्यक्ष असतील, सरपंच असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील आणि या विद्यार्थी सर्व पालक या ठिकाणी शिक्षकांच्या मागणीसाठी संग्रामपूरच्या या शिक्षण विभागामध्ये सकाळी दहा वाजतापासून या ठिकाणी ठाण मांडून होते. अक्षरशः दोन वाजले या ठिकाणी अधिकारी सुद्धा फिरकायला तयार नव्हता. ज्यावेळेस या विद्यार्थ्यांना आणि पालकांनी या ठिकाणी आक्रमक भूमिका घेतली त्यावेळेस सीओ साहेबांचा फोन आला, त्यांच्या सुद्धा त्यांच्यासोबत फोनवर बोलणं झालं आणि बीडीओ असतील, शिक्षण अधिकारी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी दोन दिवसामध्ये त्या शाळेला दोन शिक्षक देण्याचा त्या ठिकाणी शब्द दिला. आणि जर का दोन दिवसामध्ये शिक्षक शाळेवर आले नाही, ज्या शिक्षकांच्या ऑर्डर त्या ठिकाणी झालेल्या आहेत त्या शिक्षक जर दोन दिवसात त्या शाळेवर रुजू झाले नाही तर त्यांचं निलंबन सुद्धा करण्यात येईल, हा सुद्धा त्या ठिकाणी सीओ साहेबांनी शब्द दिला आणि म्हणून त्यांच्या शब्दाला मान राखून दोन दिवसामध्ये शिक्षक देण्याचा शब्द त्यांना त्यांचा आम्ही घेऊन या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी सध्या आता स्थगित केलेलं आहे. जर का या मारोळ शाळेमध्ये दोन दिवसात जर शिक्षक त्या ठिकाणी दिले नाही तर सर्व विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही अधिवेशन चालू आहे, सर्व विद्यार्थ्यांची शाळा हे मंत्रालयाच्या समोर भरवणार आहे या पद्धतीचा इशारा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे.